नमस्कार, मी भारती शिंदे. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज. नवी मुंबईतील तुर्भे येथील सेक्टर 20 येथे नव्याने उभारण्यात आलेल्या मंदिरात श्री दत्त महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण सोहळा 27 मार्च रोजी संपन्न होणार. तुर्भे येथील श्रीरामतनू माता मंदिरापासून ते सेक्टर 20 पर्यंत श्री दत्त महाराजांची मूर्ती व कलशाची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष व ठाणे लोकसभा निवडणूक सहप्रमुख रामचंद्र घरत उपस्थित होते. रामचंद्र घरत व बाळासाहेब शिंदे महाराज व अन्य युवकांच्या प्रतिक्रिया प्रबोधन दिशा न्यूजचे संपादक दत्तात्रय सूर्यवंशी यांनी प्रतिक्रिया जाणून घेतल्या. चला तर पाहूया. श्री रामतनू माता मंदिरापासून भक्तिमय वातावरणात मिरवणुकीची सुरुवात झाली.
म्हणजे आपण एक या ठिकाणी भूमिपुत्र आहात, तुम्ही एक Navi Mumbai महानगरपालिकेचे नगरसेवकसुद्धा आणि भारतीय जनता पक्षाचे तुम्ही Navi Mumbai जिल्हा अध्यक्षसुद्धा होता. आज रामतनू मंदिर हे या गावातील ग्रामस्थांचं कुलदैवत आहे. या मंदिरापासून ते सेक्टर 20मध्ये जे पुरातन म्हणजे जवळजवळ 20 वर्ष झाली त्या ठिकाणी दत्त मंदिराचे मंदिर होतं, परंतु त्याचा जीर्णोद्धार केला गेलेला आहे आणि या मंदिरापासून आज मूर्ती आणि कलश यांचा मिरवणूक काढण्यात आली. आपण या ठिकाणी उपस्थित काय सांगाल?
एक अतिशय आनंददायी दिवस आहे. गेले कित्येक दिवसापासून इथे मूर्ती विराजमान करायची होती, मंदिराचं काम सुरू होतं आणि अशा प्रकारे एक चांगल्या प्रकारचा माहोल या इथल्या सेक्टर 20च्या समजा सगळ्या आमच्या नागरिकांनी केलेलं आहे. एक अतिशय अथक प्रयत्न करून, अथक श्रम करून या लोकांनी हे मंदिर पुनर्निर्माण केलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं निर्माण या मंदिराचं झालेलं आहे. तुर्भ्यातील एक सुंदर मंदिर असं नावारूपाला येईल. आडे साहेब असतील, त्यांचे सगळे मित्रमंडळाचे सगळे सदस्य असतील, एक अतिशय चांगल्या प्रकारचं काम प्रत्येक घरोघरी लोकांनी याच्यासाठी श्रमदान केला, लोकांनी याच्यासाठी धन दिला आणि एक चांगलं मंदिर, सुसज्ज असं मंदिर त्यांनी केलं. आणि या सेक्टर 20च्या लोकांनी आम्हा तुर्भे ग्रामस्थांना एक मोठा मान दिलेला आहे की आमची रामतनू मातेच्या त्या मंदिराच्या समोरून ही मिरवणूक चाललेली आहे आणि म्हणूनच तुर्भे गावाचं एक शोभावंत मिरवणूक ही जाते. त्यामुळे तुर्भे ग्रामस्थांच्या वतीने मी सगळ्या सेक्टर 20च्या नागरिकांचं यथेच्छ स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो.
आज नवी मुंबईमध्ये बघायला गेलं तर अध्यात्माचं एक क्षेत्र म्हणून या ठिकाणी ओळखलं जाते. Navi Mumbai ते तुर्भे हे गाव ही अध्यात्मातलंच एक गाव म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी रामतनू माता मंदिर आहे. या मंदिरापासून ते सेक्टर 20मध्ये दत्त मंदिराची स्थापना केली जाणार आहे आणि या ठिकाणावरून दत्ताच्या मूर्तीचा भव्य असा मिरवणूक सोहळा आयोजित केला गेलेला आहे. आपण जाणून घेऊया या ठिकाणी शिंदे महाराज आहेत की या नेमकं कार्यक्रमाचं नियोजन काय. शिंदे महाराज काय सांगाल की आज या रामतनू मंदिर जे आहे हे तुर्भे गावातील ग्रामस्थांचं एक ग्रामदैवत आहे. या ठिकाणापासून आपल्या सेक्टर 19मध्ये जे राहत आहेत ते सर्व माथाडी कामगार जे आहेत ते राहत आहेत. म्हणजे ग्रामस्थ आणि कामगार वर्ग असा एक दुवा साधला गेलेला आहे आणि तोच दुवा या ठिकाणी रामतनू मंदिरापासून सुरू होतो. तर जे आता नवीन जे तुम्ही मंदिर उभारणार आहे त्याचा जीर्णोद्धारसुद्धा उद्या होणार आहे, काय सांगाल या संदर्भात?
आमच्या Navi Mumbai सेक्टर 20 turbhe या ठिकाणी सर्वसामान्य जे भाविक आहेत या सर्वांच्या सहयोगाने जे एक मंडळ स्थापन केलं त्याचं नाव आहे श्रमिक सहयोग मंडळ. या मंडळामध्ये असणारे जे मराठी जे भाविक आहेत या सर्वांनी एकत्र एक दत्त मंदिराची स्थापना 1991 साली केली. त्याच्यामध्ये दत्त महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा पण त्यावेळेस संपन्न झाला, परंतु ते कालांतरानं ते मंदिर जुनं झाल्यानंतर त्याच्या आम्ही पुन्हा सर्वांनी एकत्र येऊन नवीन मंदिर एक तयार करायचा संकल्प केला आणि गेली 3 वर्षापासून हे नवीन मंदिर आमच्या सर्वांच्या भाविकांच्या आणि सर्व रहिवाशांच्या सहकार्याने या ठिकाणी सुंदर असं नवीन मंदिर वास्तू तयार झालेली आहे. आणि या नवीन वास्तूमध्ये आज सर्वांच्या सहयोगाने अतिसुंदर अशी भगवान दत्त महाराजांची मूर्ती त्या ठिकाणी उद्या जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकोबारायांचा वैकुंठगमन सोहळा या सोहळ्याच्या शुभमुहूर्तावरती भगवान दत्त महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि दत्त मंदिराच्या कलशारोहण सोहळा उद्या संपन्न होणार आहे. म्हणून या सर्वांना भगवान दत्त महाराजांची भक्ती करता यावी आणि आपल्या जीवनामध्ये आपला आध्यात्मिक विकास करून आपल्याला शांती, सुख आणि समाधानाची प्राप्ती करून घेता यावी म्हणून हा वारकरी संप्रदायाच्या वतीनं हा सुंदर असा प्रयत्न आहे आणि हा सर्वांच्या आशीर्वादाने अगदी गुण्या गोविंदाने संपन्न होत आहे. सर्व जनतेला आनंद मिळावा हीच आमची याच्या पाठीमागची एक संकल्पना आहे.
आपण बघायला गेला तर आज विज्ञानाकडे सुद्धा जास्त कल आहे, परंतु विज्ञानाबरोबरच आता अध्यात्माला सुद्धा तितकंच महत्त्व दिलं जात आहे. आजची युवा पिढी याच्यामध्ये सहभागी होते का?
आज पाहिलं तर आमचे ज्येष्ठ मंडळी जे आमच्या होऊन गेले आमच्या अगोदरपासून, त्यांनी याचं रोपटं लावलं आणि आमच्याबरोबर असणाऱ्या आजच्या ज्येष्ठ मंडळी जी आहेत यांचं खूप मोलाचं सहकार्य याच्यामध्ये आहे. आणि याच्यानंतर आज जी तरुण पिढी आहे सेक्टर 20मध्ये शिवप्रेमी मित्रमंडळ असेल, शिवप्रेमी मित्रमंडळ, श्रमिक सहयोग मंडळ, या सर्व अगदी 5 वर्षाच्या मुलापासून तर 70-80 वर्षाच्या वृद्ध मनुष्यापर्यंत सर्वांनी अति महत्त्वाचं सहकार्य याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये असं तुम्हाला कुठेही पाहता येणार नाही. आज आमच्याकडे जवळजवळ 100-150 तरुण मंडळी रात्रंदिवस दत्त भगवंताची सेवा करतात आणि हा चांगल्यात चांगला महोत्सव व्हावा म्हणून प्रयत्न करतात. याच्यामधून तरुणांना जी प्रेरणा मिळते त्याच्यामुळेच आज आमच्या सेक्टर 20मध्ये तरुण वारकरी, कीर्तनकार, प्रवचनकार, भजन मंडळी हे सर्व तयार झालेले आहेत आणि घराघरामध्ये ज्ञानेश्वरी, गाथा आणि भागवत या ग्रंथांचे विचार, संतांचे विचार घराघरामध्ये पोचून एक सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे. म्हणून आध्यात्मिक जीवनामधूनच मनुष्याला चांगली प्रगती होते आणि त्याला विज्ञान जे आहे या विज्ञानाचासुद्धा आपल्यावरती जो परिणाम होतो आहे त्याचा उपयोग कुठेतरी करून घेऊन विज्ञानाने आपली जी प्रगती केलेली आहे त्याच्याहीपेक्षा अध्यात्माने मनुष्याची आत्मिक प्रगती होते, विज्ञानाने ही भौतिक प्रगती होत असते. या दोन्हीचे एकत्रीकरण करण्याचं काम या सर्व मंडळाच्या वतीनं हे करण्यात येत आहे.
दत्त मंदिराची स्थापना होणार आहे.
आज आमचा सोहळा म्हणजे जवान पिढींना देणारी प्रेरणा आहे. नवीन येणारी पिढी आहे, त्या पिढींना येणाऱ्या म्हणजे नवीन जी पिढी तयार होते त्या पिढीसाठी एक प्रेरणादायी म्हणून जी मुलं आहेत ती व्यवस्थित लाईनशीर लावावं, वाईट मार्गाला जाऊ नयेत, त्या मार्गाला चालावं अशी त्यांना आमची अपेक्षा आहे. आणि आम्ही त्यासाठी सर्व मुलांना किंवा प्रौढ व्यक्ती, जवान पोरं त्यांना सर्वांना ह्या लाईनीमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो आहे आणि यामध्ये यावा अशी आमची अपेक्षा आहे.
गेलेलं आहे की रामतनू माता मंदिर हे गावातील ग्रामस्थ तुर्भे गावकऱ्यांचं हे आराध्य दैवत आहे आणि याचबरोबर सेक्टर 19मध्ये जे राहणारे रहिवासी आहेत यांनीसुद्धा दत्त मंदिर 20मध्ये दत्त मंदिराचे त्या ठिकाणी मंदिर बांधलेले आहे आणि त्या ठिकाणी दत्तांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. आज युवा वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. आपण युवक आहात, काय सांगाल या संदर्भात?
खरं तर आमच्या श्रमिक सहयोग मंडळ आणि शिवप्रेमी मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही सेक्टर 20मध्ये गेल्या 34 वर्षापासून सप्ताह चालवतो आणि तिथेच दत्त मंदिर 1991 साली स्थापन केलं होतं. पण 2-3 वर्षापूर्वी त्या मंदिराची डागडुजी करायची होती आणि आम्ही सर्वांनी सर्व मंडळाच्या सर्वांच्या अथक परिश्रमाने, त्यामध्ये वयोवृद्ध असतील, महिला असतील, आमचे तरुण वर्ग असेल, सर्वांनी अथक परिश्रमातून एक भव्य दिव्य असं मंदिर उभारलं. आता ते मंदिर उभारले, आता कळसाची स्थापना करायची आणि त्यांनी जे जे कष्ट केले त्याचा आज आनंद उत्सव आम्हाला साजरा करायचा आहे. आणि त्यासाठी सर्वांनी मिळून एक तन मन धन रात्रभर जागून लोकांनी सगळ्यांनी मेहनत करून हा कार्यक्रम कसा यशस्वी करता येईल आणि या कार्यक्रमात अजून लोकांना कसं मनोरंजन करता येईल आणि आपली संस्कृती कशी टिकून ठेवता येईल हे दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि ह्यामध्ये आमच्या तरुण वर्गाने एवढी मेहनत केलेली आहे. खरं तर तरुण वर्गाचं मनापासून आभार आहे. त्याप्रमाणे सर्वांनी आलेल्या सर्व लोकांचं पण आभार आहे आणि तुमचं पण पुन्हा एकदा आभार की तुम्ही आमच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात.
आणि सांगितले का युवा पिढीसुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते आणि येणारी पिढी जी आहे ती पुढे अध्यात्मावरती मोठ्या संख्येने सहभागी होईल असं या ठिकाणी सांगितले. प्रबोधन दिशामध्ये दत्तात्रय सूर्यवंशीसह उपासना.
लेझीम टाळ मृदुंगाच्या तालावर वाजत गाजत मिरवणुकीमध्ये बालकांपासून महिला, युवा वर्ग, असंख्य भाविकांनी सहभाग घेतला होता. यामध्ये घोडे, छत्रपती शिवाजी महाराज, रथावर श्री दत्त महाराजांची भव्य मूर्ती, कलश ठेवण्यात आलेली असे भव्य लवाजमा या मिरवणुकीमध्ये दिसून आला.
पुरुष मंडळी आजूबाजूला उभे ते लाईनीमध्ये या. सर्व पुरुष मंडळी, तरुण मंडळ, तरुण मुलं पुढे चालल्या, पाठीमागे या, लाईनीमध्ये या सर्वांनी.
तरुण मंडळी पाठीमागे चला सगळे. हॅलो हॅलो हॅलो, चला तरुण मंडळी मागे चला.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.